सेंट्रल रेल्वेत पाणी बाटल्यांचा काळाबाजार, रेल नीर ऐवजी लोकल पाणी बाटल्या विकण्याचा गोरखधंदा सुरू. कल्याण ते इगतपुरी, पुणे, सोलापूर, दौंड, अंधेरी, बोरिवली, वापी आदी ठिकाणी लोकल पाणी बाटल्यांची स्टेशनवर सर्रास विक्री केली जात आहे. IRCTC या कंपनीने रेल्वे स्टेशनवर रेल नीर हे पाणी विकणे बंधनकारक केलेले असताना देखील सेंट्रल रेल्वेच्या बहुतांश प्लॅटफॉर्मवर असलेल्या कॅन्टीनमध्ये लोकल पाणी बाटल्यांची विक्री होत असताना आढळून आली आहे. महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूजने कल्याण येथील प्लॅटफॉर्मवर जाऊन पाणी विकत मागितले असता रेल्वेचे रेल नीर न देता दिवेन या कंपनीच्या नावाची पाण्याची बाटली देण्यात आली. याबाबत प्लॅटफॉर्मवर असलेल्या कॅन्टीन धारकांना विचारले असता 2 ते 4 महिन्यांपासून रेल नीर बंद आहे, तसेच स्टॉक नाही, अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली.
रेल नीर नहीं है क्या? 2-3 महीना कब से हो गया, नहीं मिल रहा है.
क्यों नहीं है? स्टॉक नहीं है क्या? क्यों नहीं आ रहा है?
उधर से रेल से नहीं आ रहा है, फिर आप यही बेच रहे हो. ये कितने को?
वही भेज रहा है, 15 ही का ये है.
ये 15 का है.
आपण पाहू शकता की कशा प्रकारे प्लॅटफॉर्मवरील कॅन्टीनमध्ये लोकल पाण्याच्या बाटल्यांची सर्रास विक्री होत आहे आणि कॅन्टीन वेंडर कशा प्रकारचे उडवाउडवीची उत्तरे देत आहे.
रेल नीर नहीं है क्या? क्यों क्यों? यही चाहिए, वो चाहिए मेरे को.
याबाबत सविस्तर माहिती घेतली असता IRCTC या कंपनीने मनोज खाद्यान्न या कंपनीला रेल्वे रेल नीर विक्री करण्याचा परवाना दिला आहे असे कळते. IRCTC यांची रेल नीर ही कंपनी अंबरनाथ येथे असून तेथूनच मनोज खाद्यान्न या कंपनीला रेल नीर पुरवले जाते. परंतु प्लॅटफॉर्मवर पाण्याच्या बाटल्यांची मागणी जास्त असताना देखील मनोज खाद्यान्न ही कंपनी कमी प्रमाणात रेल नीर पाण्याच्या बाटल्या IRCTC कडून घेत असते. म्हणूनच तर प्लॅटफॉर्मवर रेल नीरचा तुटवडा आहे. अर्थातच पाण्याच्या बाटल्यांचा काळाबाजार आणि गोरखधंदा करणे हाच हेतू मनोज खाद्यान्न ही कंपनी रेल नीर कमी प्रमाणात घेऊन रेल्वे कॅन्टीनवाल्यांना लोकल पाण्याच्या बाटल्या जास्त प्रमाणात पुरवते. अशा प्रकारे पाण्याच्या बाटल्यांचा काळाबाजार सुरू आहे. परिणामी कॅन्टीनवाल्यांना लोकल पाण्याच्या बाटल्या विकण्यास परावृत्त केले जात आहे. अशा प्रकारे गोरखधंदा सुरू आहे. आता यावर हे पाहणे आहे की रेल्वे मंत्रालय आणि IRCTC यावर काय कारवाई करते. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.